माझ्या आयुष्यातलं हे राजकारणीय राजकारणाचं ते व्यासपीठ हे प्रथमच आहे आणि आज हे येण्याची इच्छा, कारण हे वेगळं वळण लागेल, आमची लढाई वेगळी होती म्हणून मी आता उतरावे की नाही उतरावे की नाही चालू होतं. आणि राजकारणात येऊ नका, तुमच्या ह्या जिद्दीला आणि ह्या लढाईला वेगळं वळण लागेल म्हणून उमेश दादांचे शब्द होते माझ्या मागे की ताई तुम्ही येऊ नका, कारण लोकांना असं वाटेल की आम्ही सर्वजण तुमचा वापर करतोय, पण तो पूर्णपणे भ्रम हा चुकीचा आहे. मी माझ्या स्वखुशीने आज आलेले आहे, कारण ह्या आईला फक्त तुम्ही रणरागिणीची पदवी देताय ती मी इतकी मोठी नाहीये, कारण हे बघा जिजामातांचे काहीतरी मी थोडेफार विचार घेतलेले आहेत आणि मला आज उभं केलेलं आहे ते फक्त बाबासाहेबांच्या संविधानाने, कारण बाबासाहेबांच्या विचारामुळे आणि त्यांच्या सर्व ह्या जे जे काय त्यांनी स्टडी केलेला, त्यांचे जे काय कायदे ते सर्व त्यांचा अभ्यास वगैरे करून मी आज इथपर्यंत पोहोचलेले आहे. माझ्या मागे कुठलीही सामाजिक शक्ती नव्हती, राजकीय शक्ती नव्हती, नातेवाईकांचंही काही पाठबळ म्हणजे त्यांना जीवाची भीती, त्यामुळे ते म्हणत होते की नको जाऊ, असं हे करू ते करू, पण ते एका स्वाभिमानी आईला कधीही पटलेलं नाही, म्हणून तिने रणांगणात उतरण्याचा निर्णय घेतला. आणि पाटलाच्या घरची बाई स्कूटीवर जाऊन पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर स्कूटीवर जाऊन शेती करणारी बाई, पाटलाच्या घरची तांब्या पितळेचा संसार तिचा असलेल्या आज प्लास्टिकच्या डब्यात तिला पिठं जमवावी लागतात. काल करंजा केला तर मला भरायला डबा नव्हता. अशी माझी परिस्थिती अनगरच्या पाटलाने केलेली आहे. अनगर ह्या शब्दाला गावाला नावं ठेवायची नाही, ठराविक त्या माणसाला ठेवायची, कारण मी ही अनगरचीच आहे आणि मी ही एक आई आहे. आणि ह्या आईवर झालेला अन्याय जर आज कोण वाचा फोडली असेल तर त्याच्यामध्ये फक्त खरे भाऊंचा जास्त मोठा सपोर्ट आहे, कारण मी मला खरे भाऊंनी शोधून काढलं की झालेला अन्याय आणि त्यांनी भारत शिंदे भाऊला माझ्याजवळ पाठवलं. शिंदे भाऊ तुमचे खूप खूप आभारी आहे मी, कारण तुम्ही आलात आणि मला जगासमोर आणि महाराष्ट्रासमोर दाखवलं की ह्या महिलेला काय काय अन्याय झाला आहे आणि कसा कसा झाला आहे ते जगासमोर आणण्याचं काम हे भारत भाऊंनी आणि राजू भाऊंनी केलेलं होतं. त्यावेळेस त्यांना माहिती आणि मलाही माहीत नव्हतं मी कधीही राजकीय कुठल्याही स्टेजवर जाईन आणि बोलून दाखवेन, पण अनगरच्या माणसाची, अनगरच्या पाटलाची गुलामगिरी आणि हिटलरशाही जर त्यांनी काल इथे सभा झाली तर एवढं लक्षात घ्या, ते तुमच्या विरोधकाला फक्त तुमच्या सगळ्यांची भीती वाटायली, त्यांनी तुमच्या सभेचा विचार करत होते. ते म्हणत होते उद्या इथे येतील, उद्या इथे येतील, म्हणजे तुमच्या सगळ्यांचा धाक त्यांनी किती घेतला एवढं लक्षात घ्या. आणि ठराविक लोकांना काहीतरी बोलतात, वेगवेगळ्या पद्धतीनं काहीतरी कमेंट करतात, काहीतरी वेगळं नावं ठेवतात, तर आज ह्यांनाही मी वेगळं नाव ठेवते की हा एक प्रकारचा हिटलरच आहे आणि हिटलरची हुकुमशाही पूर्ण सर्व जगाला माहिती आहे. आणि शेवटी लक्षात घ्या, हिटलर हा शेवटी आत्महत्या करूनच गेलेला होता. आणि त्यांची ती दोन बीबीसी, ह्यांनी दुसऱ्याला एबीसी म्हणतात ना, पण त्यांचीही दोन आहेत. बीबीसी म्हणजे पुन्हा विचार कुणी जर इंग्लिशमध्ये मला म्हणाल की काय बीबीसी म्हणजे काय, तर तुम्ही बी लॉंग फॉर्म सांगू शकते त्यांचं की बीबीसी म्हणजे बाळूत्यात बिघडलेली कार्टी. आणि बीबीसी कारण ह्यांना छोटे छोटे संक्षिप्त रूप देता येतात, तर आम्हालाही खूप देता येतात. पण आता पंधरा दिवस भरपूर आहेत, एकाच दिवशी काय काय बोलायचं, पुन्हा एकाच दिवशी सगळं सांगून ते नाही ना. मग त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला पंधरा दिवस प्रत्येक सभेत यावं लागेल. तुमची गर्दी पाहून त्यांची झोप उडवायची. आणि ही पाच बोटं आहेत, ही पाच बोटं आहेत. आतापर्यंत तालुका बचाव समिती मला उपस्थित सर्व माझ्या व्यासपीठावर मान्य मला मान्यवर आहेत, ते माहीतही नाहीयेत. एकाचं नाव माहिती, दुसऱ्याचं नाही, दुसऱ्याचं माहिती, तिसऱ्याचं नाही. तर पुन्हा म्हण असं गैरसमज नको व्हायला, त्यांनी ह्यांचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं नाही, त्यांचं नाही. प्रत्येक ठराविकच नाव माहिती आहेत. मी तुमच्या काय काय माझं चुकेल कधी जर माझा अपशब्द जर काय झाला, आचारसंहितेमध्ये कशा पद्धतीनं बोलावं लागतं हे मला माहीत नाहीये, पण जर काय चुकलं तर मला माफ करा. पण अनगरची हुकुमशाही संपवायची असेल, एका आईला तिच्यावर झालेला अन्याय सगळ्यांना माहिती झालाय. गेली सहा महिने झालं हे गाजते, तोच तोच विषय सांगायचा नाही. पण बीबीसी बद्दल बहुत खूप खूप काही बोलायचं आहे, पण ते पंधरा दिवस रोज आपल्याला वेळ आहे. आणि फक्त ते त्यांच्या झोपा उडवण्यासाठी आणि त्यांना पूर्ण कसं आपण एका आईला न्याय मिळवण्यासाठी सर्व हे बघा ही पाच बोट अशी बनवायची आहे आणि बनलेलीच आहे. एक म्हणजे अंगठा जो असतो तो आपला हाताचा पूर्ण हा करता असतो. अंगठा जर नसेल तर चार बोटाने असा घास कधी घेता येत नसतो. तर हा अंगठा म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा म्हणजे माझे शरद पवार साहेब आहेत. दुसरा अंगठा म्हणजे सगळी मोहोळ तालुक्यातील माझी माता भगिनी बंधू सर्व जनता आहे. तीन नंबरचा अंगठा जो असेल तर ही तालुका बचाव समिती पूर्ण त्यांनी एकत्र होऊन एक एकजुटीने नागनाथाच्या शपथ घेऊन त्यांनी हा जो त्यांनी हे जमान केलेले आहे, तर ती चार तीन नंबरचं बोट जे आहे ते तालुका बचाव समिती आहे. आणि चार नंबरचं जे बोट जर असेल तर ते आज आपले राजूभाऊ खरे असतील. कारण आणि पुन्हा पाचवा नंबर एक छोटंसं बोट जरी म्हणलं तर एक आई उभी आहे, तिच्या मुलाला आणि तिला न्याय मिळावा एवढी माझी इच्छा आहे. कारण तिचा जीव पणाला लागलेला आहे, तिची शेती पणाला लागली आहे. आज मला इथून जाताना मी घरी पोहोचू शकते की नाही हे माहीत नाही आहे. माझ्या मुलाचं भवित भविष्य आहे. एकोणीस वर्षाच्या मुलाला आज मला माझ्या शेतीची प्रॉपर्टी, माझं भविष्यात आम्हाला जाता जाता काही होऊ शकतं हे आम्हाला सगळं माहिती आहे. पण तरीही काही आहे बघा, आईला एका एवढी दुर्दैवी गोष्ट करावी लागली. माझ्या मुलाचं आणि माझं मी मृत्यूपत्र तयार केलेलं आहे. कुठल्याही आई बापाला शाळेत जाताना पोराला एखादी वही नसली तर बाप काळजी करतो, तसं माझ्या प्रॉपर्टीची काळजी लागली, माझ्या मुलाची काळजी लागली. तर आज एकोणीस वर्षाच्या मुलाचं मी मृत्यूपत्र केले. ह्याच्या पलीकडे का आई वडिलांना कुठलीही गोष्ट दुःखद नसेल की जिवंतपणी तुमच्या मुलाचं मृत्यूपत्र करण्याची वेळ आली. कारण अप्पर तहसील तिथं गेलेलं आहे. ह्या सगळ्या तालुका बचाव समितीच्या सगळ्या नेत्यांना ते यश येणार आहे. ते आज नाही उद्या कधी ना कधी भविष्यात परत येईल. मग ती मला आशा आहेच. नागनाथ त्याच्या मग त्याला व्यवस्थित त्यांनी काय न्याय देतीलच. नागनाथाच्या चरणी माझी तीच प्रार्थना आहे. मग आईला जर तुम्हाला हे न्याय जर मिळवून द्यायचं असेल तर येत्या वीस तारखेला तुम्ही जागरूकपणे हे आईचं एवढंच की फक्त ऐका की तिचाही पूर्ण मोहोळ तालुका जर अन्यायातून जर मुक्त करायचा असेल, तुमच्या त्या मुक्त करायचं म्हणजे आज पूर्ण म्हणजे पूर्ण ही एवढी एकच संधी तुम्हाला आलेली आहे की बाबा ह्या संधीतूनच आपण काहीतरी तैलाही न्याय देऊ शकतो आणि मोहोळ तालुका ही पूर्णपणे त्या राजन पाटील यांच्या गुलामगिरीतून मुक्त करू शकतो आणि आया बहिणी ही सुरक्षित तुमच्या राहू शकतात. भविष्यात तुमच्या मुलाला राजकारणातलं मला इतकं फारसं काही कळत नाही, कुठल्या योजना काय ते काय काय असतं माहीत नाहीये. म्हणजे काय नेते मंडळी इथं बोलतील ते ते जे जे बोलतील ते सर्व पूर्ण करतील. कॉलेजेस असतील, तुमचे स्टँड असेल, तुमचे मेडिकल कॉलेज काय जे असतील ते नेते मंडळी तुम्हाला बोलतील, त्याविषयी मला इतकं काय बोलता येणार पण नाही आणि ते मला माहीत पण नाही. फक्त आईला जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही सगळ्यांनी आज माझी कथा पूर्ण ऐकलेली आहे, ह्यापूर्वी पण सगळ्यांनी ऐकले. मग आता भगिनींना तुम्हाला येते की तुमच्या बहिणीला जर न्याय मिळायचा असेल तर तुम्ही वीस तारखेला बरोबर आपल्या राजूभाऊंचं जे बटन आहे ते किती नंबरला बटन आहे, किती नंबरला आहे, मला ती मतपत्रिका देखील मी पाहिलेली नाहीये आणखी, कारण माझा एक नंबर आहे तर एक नंबरच्या आघाडीनंच ते सगळ्यापेक्षा एक लाख मताधिक्यानंच येतील. ही तुमच्या सगळ्यांची जर इच्छा असेल तर एक लाख मताधिक्याने येऊ शकतील ते. एक आईची लढाई आहे, इतिहास करण्याची ही वेळ आहे, कारण परत जर हाही संधी तुम्हाला सर्वांना भेटलेली आहे, परत जर ही संधी जर एकदा गेली तर पुन्हा हताशपणे ही आई आणि हा मुलगा तर कुठं पडलेले तुम्हाला दिसणार नाहीत. पण आपली जर सत्ता असेल, हा माणूस सगळं काम जे करतोय ते फक्त सत्तेच्या जीवावर करतोय. आज सकाळपासून हे एका केसेच्या संदर्भात मी बारा वाजल्यापासून आत्तापर्यंत मी तिथंच होते. मला इथं येऊ देऊ नये म्हणून पाच वाजल्यापासून त्यांनी पॉलिटिक्स चालू केलं, तेव्हा मुद्दाम केस घ्यायले, पुन्हा कलम बदलायला लागले. म्हणून मी जाऊ दे म्हणलं, मी येत नाही, मी उद्या येते म्हणून मी रागारागाने तिथून निघून आले. आजही मला अडकवण्याचा तिथं प्लॅनिंग होता, तरी म्हणलं पाच मिनिट का होईना तालुका बचाव समिती संघर्षने संघर्ष समितीने माझ्या स्टेजवर येऊन मला अचानक त्यांनी सरप्राईज कसं दिलं की बाबा आम्ही तुमच्या मागं आहोत ताई. तसं आज ह्या सगळ्यांना माहितीही नसेल मी इथं येणार आहे, तसं मी हे त्यांना अचानक येऊन इथं म्हणलं की मी तुमच्या पाठीमागे आहे. मला माहिती मला विरोध होत आहे की बाबा तू कशा माझ्या माहेरच्या शेवटी इमोशनल होत असतात सगळे, नको जाऊ असं तसं. पण मी म्हणलं कुठेतरी मरणं मरण हे अटळ आहे, जन्माला आलाय मृत्यू हा अटळच आहे, कधीतरी मरायचं ना, चला इतिहास करून मरू. भले उद्या म्हणतील ना की बाबा एक होती लेडीज की बाबा पाटलाच्या घरची होती, तिला नवरा नव्हता, तिला भाऊ नव्हता, तिला वडील नव्हते, तिचा एक मुलगा पहिला वारलेला होता, दुसऱ्या पोराची बॉडी बघायची नाही म्हणून ती आई या रणांगणात उतरली. आणि पाटलाच्या घरची बावीस वर्ष तिथं संसार केलेली एक स्त्री तुमच्याच विरुद्ध येऊन दुसरीकडे राजकारणात जाऊन बोलू शकते, हिथंच तुमचा तिथं पराभव झालेला आहे, एवढं लक्ष निष्ठून सांगते. भरपूर विषय आहेत, बीबीसी बद्दल वगैरे बोलूया, पण टाइमचं काहीतरी थोडंसं प्रत्येकालाच बोलण्याची संधी हवी. इथून पुढे रोज बोलत जाईल आणि माझी इतकी आशा आहे की खऱ्या भावना प्रत्येकाने एका आईसाठी आणि प्रत्येका मोहोळ तालुका.